Solapur शहर गुन्हे शाखेने सातत्याने राबवलेल्या रात्रगस्तीतून चोरीच्या सहा मोटरसायकल व एक चोरीचा मोबाईल असा एकूण सात गुन्हे उघडकीस आणत चार लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दिनांक वीस नोव्हेंबर रोजी पथकाला गोपनीय माहिती मिळाल्यानुसार कुमठा नाका लेप्रसी कॉलनी परिसरात संशयित इसम शाईन मोटरसायकलासह थांबलेला आढळला. पथकाने छापा टाकून करणकुमार हरी राठोड वय अडतीस वर्षे यास ताब्यात घेतले. चौकशीत त्याने स्टोम फायनान्समध्ये रिकव्हरी एजंट म्हणून काम करताना ॲक्सिस बँकेचे सहा मोटरसायकली उचलून डंप यार्डमध्ये न लावता स्वतःकडे ठेवल्याची कबुली दिली. आरोपीकडून सर्व सहा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. या मोटरसायकली शहरातील विविध पोलीस ठाण्यात दाखल चोरीच्या गुन्ह्यातील असल्याचे तपासात निष्पन्न झाले. जप्त वाहनांची एकूण किंमत चार लाख वीस हजार रुपये आहे. तर दुसऱ्या कारवाईत दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी गुन्हे शाखेने मुजाहिद हमीद मनियार व एकोणीस वर्षे यास अटक करून त्याच्याकडून दहा हजार रुपये किमतीचा Samsung Galaxy A fourteen five G mobile हस्तगत केला. सदर गुन्हा सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an.